निसर्गानं आपल्यासाठी काही चांगल्या गोष्टीची निर्मिती केली आहे, फक्त त्यांचा उपयोग करून घेता आला पाहिजे. डोंगर व कड्याकपारीत अनेक रानभाज्या आहेत. सकस असणाऱ्या या रानभाज्यांचा पूर्वी आहारात मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा, त्यामुळे जुनी पिढी सशक्त होती. आता मात्र फास्ट फूडच्या सवयीमुळे रानभाज्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ लागलं आहे. मोफत मिळणाऱ्या या सकस रानभाज्या सोडून बाजारातून केवळ औषधांचा व खतांचा मारा करून वाढवलेल्या भाज्यांचा वापर वाढला आहे. त्याच्या आरोग्यावर परिणामही दिसू लागले आहेत. रानभाज्याबाबत जनजागृती व्हावी यासाठी बाजारभोगाव येथे आयोजित केलेल्या रानभाजी महोत्सवात 30 प्रकारच्या रानभाज्यांचा समावेश होता. नव्या पिढीनेही त्याची ओळख करून घेत त्याचे महत्त्व जाणून घेतले. त्यामुळे हा महोत्सव निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाचा ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. रानभाजी ही निसर्गानं दिलेली देणगी आहे. नव्या पिढीला रानभाज्यांची ओळख होणं, त्याचे संवर्धन होणं गरजेचं आहे. त्यांचा रोजच्या आहारात वापर वाढणं गरजेचं आहे. सशक्त पिढी घडवण्यासाठी रानभाज्यांच्या संवर्धनाची गरज असल्याचे मत प्रमुख पाहुणे निसर्गमित्र व रानभाजी अभ्यासक अनिल चौगले यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा तथा आत्मा व bedhadaknews kolhapur चॅनेलच्या संयुक्त विद्यमानं बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथे आयोजित रानभाजी महोत्सवात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच सौ सीमा नितीन हिरडेकर होत्या. या रानभाजी महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. केंद्रीय प्राथमिक शाळा व आबासाहेब भोगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावून रानभाज्यांची माहिती घेतली. परिसरातील शेतकरी, महिला, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका यांनी रानभाज्या घेऊन सहभाग दर्शवला. सर्वाधिक रानभाज्या आणणाऱ्या अनुक्रमे सुनीता किसन खोत, वैशाली दीपक राभाडे दोघीही राहणार काऊरवाडी व पारुबाई महादेव पाटील राहणार मानवाडी यांचा प्रशस्तीपत्र देऊन विशेष सत्कार करण्यात आला. पन्हाळा तालुका कृषी अधिकारी काव्यश्री घोलप यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक राजू चौगले, कृषी पर्यवेक्षक नाळे, उपसरपंच युवराज पाटील, युवा नेते नितीन हिरडेकर, ग्रामपंचायत सदस्य अमर धनवडे, प्रशांत इंगळे, रंजना सुनील शिंदे, सुवर्णा धर्मा खोत, मीना प्रवीण पोद्दार, बेबीताई कांबळे, ग्रामसेविका स्वाती चव्हाण, अंगणवाडी सेविका मालुबाई पोवार, विश्वजित पाटील, रोहन गुरव, विकी पाटील, अभिजित पाटील, अरुण तळेकर, धनाजी गुरव, डॉक्टर बबन कुंभार, कृष्णकुमार कांबळे आदी उपस्थित होते.